रामराम मंडळी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर उपस्थित बेल्हे गावातील, जुन्नर तालुक्यातील आणि आजूबाजूच्या संपूर्ण मावळ बारा मावळ खोऱ्यातून आलेल्या सगळ्या मंडळींना नमस्कार. खरं तर मी आभार मानाल पाटील साहेबांचे, त्यांनी इतक्या सुंदर कार्यक्रमाला मला इथं उपस्थित राहायची संधी दिली. संगीतरत्न माननीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा गेली 12 वर्ष हा उपक्रम होतोय. जेव्हा एखाद्या गावात किंवा एखाद्या तालुक्यात एखादा सांस्कृतिक उपक्रम होतो, तो उपक्रम कालांतरानं त्या शहराची, गावाची, तालुक्याची ओळख होतो. आणि आता लोकनाट्य तमाशा किंवा लोकनाट्य महोत्सव तसे कमी होत चाललेत. अशा परिस्थितीत बेल्हे लोकनाट्य तमाशा ही एक नवी ओळख आमच्या तमाशा कलावंतांना तुम्ही करून देताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आम्ही जरी आज सेलिब्रिटी म्हणजे सेलिब्रिटी हे म्हणायला असतं, तसं मी स्वतःला शेतकरीच समजतो. सगळ्यांना माहिती आहे की 6 महिने, वर्षातले 6 महिनेच मी फक्त काम करतो, बाकी 6 महिने मी शेती करतो गावाला जाऊन. मुळशी तालुका म्हणजे मुळशी तालुक्याचा आहे मी, तर आमच्या तालुक्याची ओळख आजही शेतीच आहे. त्यामुळं माझं MBA पण, मास्टर इन बिझनेस मॅनेजमेंट, हे शेतीमध्येच झालेलं आहे. जसं मी आता त्यांना म्हणालो की पेरिशेबल प्रोडक्ट एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्याचं काम, त्याचं जे शिक्षण असतं ते मी घेतलेलं आहे. मग मी वकिली केली. सिनेमा आवड म्हणून आलो आणि आता तो मुख्य व्यवसाय पण झालाय. माझ्या बायकोचं <laughs> वर्णन केलं त्यांनी, ती माझ्यापेक्षा खूप खरं तर चांगली लेखिका, दिग्दर्शिका आहे. तिचा आत्ता फुलवंती नावाचा सिनेमा तिने लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला, खरं तर तमाशा कलावंतांवर आहेत, म्हणजे लावणीवरती तो सिनेमा आहे आणि एकापेक्षा एक नव्या दर्जेदार लावणी त्या सिनेमा आहेत, त्या लावणी सुद्धा तिने लिहिल्या. त्यामुळं अशा ज्यावेळी ठिकाणी येतो त्यावेळी आम्हाला जास्त समृद्ध झाल्यासारखं वाटतं, कारण नवी माणसं दिसतात. आता इथं बघा ना, डोक्यावर वारकरी टोपी असलेली ची संख्या जास्त आहे. माझ्या वडिलांच्या सुद्धा डोक्यावरची टोपी मी खाली पाहिलीच नाही कधी, झोपतानाच फक्त काढतात आणि बाजूला ठेवतात.
त्यामुळं ही टोपी जोपर्यंत या डोक्यावर आहे तोपर्यंत महाराष्ट्राची खरी ओळख राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या पिढ्या सुद्धा ही टोपी डोक्यावर राबवतील आणि मिरवतील याच्यामध्ये शंका नाही. त्यामुळं माझे अनेक सिनेमे प्रसिद्ध झाले, पण मुळशी पॅटर्न हा माझा आवडता सिनेमा काय आहे, कारण मी तो माझ्या वडिलांच्या प्रेरणेमुळं लिहिला. आमच्या मुळशी तालुक्याची परिस्थिती मधल्या काळात खूप बिकट झाली. डेव्हलपमेंट आमच्या तालुक्यात आली, तालुक्यातल्या लोकांनी जमिनी विकल्या, कवडी मोलाच्या भावाने विकल्या. मग तालुक्यात नंतर रिकाम टेकडी पोरं वाढली, त्यातूनच गुन्हेगारी वाढली. आणि मग कुणीतरी तालुक्याचा प्रश्न मांडण्याची गरज होती, म्हणून माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून मी मुळशी पॅटर्न केला. अनेक डायलॉग त्यातले फेमस झाले, पण जो सगळ्यात मला आवडणारा डायलॉग होता तो म्हणजे शेती इकायची नसते, शेती राखायची असते. आणि ह्याचं अनुकरण सगळ्या महाराष्ट्रात झालं. एखादा सिनेमा किती क्रांती करू शकतो. अनेक त्या सिनेमानंतर अनेक शेतकऱ्यांनी व्यवहार केलेले अर्धवट थांबवले. बाबा हे तुझे पैसे परत घे, माझी कागदपत्र दे, मी ती शेती तशी पडून राहिली तरी ठेवील. आज नाही, मला कसायला जमत नाही, पण माझ्या पुढच्या पिढीत कुणीतरी येईल जो आमच्या सात पिढ्यांनी राखलेली शेती अजून जोमानं पुढे नेईल. जे मी नेहमी सांगतो, येणारा काळ हा शेतकऱ्यांचा आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. येणारा काळ हा शेतकऱ्यांचा आहे. मर्सिडीज बेन्झनी जरी लिमिटेड एडिशन गाडी काढली महागडी, तरी तो घेणारा शेतकरी असेल. एवढा सुंदर काळ हा येणारा काळ आहे. फक्त त्या काळावर राज्य करण्यासाठी आपल्या जमिनी राखून ठेवा, त्याच्यासाठी मुळशी पॅटर्न केला. आता लवकरच मुळशी पॅटर्न पार्ट 2 पण येईल, कारण अजून पुढची पण शेतकऱ्याची पुढची स्टेज दाखवली पाहिजे ना आपल्याला. त्यामुळं मंडळींनो, या एका बेल्ह्यात नाही तर मला यायची संधी कधी मिळाली असती. आज बेल्ह्यात आलो या महोत्सवाच्या निमित्तानं, तुमचे आभार. हा महोत्सव असाच चालत राहो आणि त्या महोत्सवाला काय बाबा अजून 12व्या वर्षाला, 25व्या वर्षी येण्याची सुद्धा मला संधी मिळो. खूप खूप धन्यवाद. हा महोत्सव चालू ठेवण्यासाठी जे जे राबतायत, आता म्हणजे हे पतपेढीचं नाव घेतलं, जगताप परिवाराचं घेतलं, त्यांच्या सहकाऱ्यांचं, जे जे राबतायत तुमच्या सगळ्यांचं कौतुक. ही परंपरा अशीच चालू ठेवा. धन्यवाद. एक रावडी डायलॉग घेतो, एक चांगला शेतकऱ्यांसाठीचा डायलॉग घेतो. साहेब, तुम्ही जर आम्हाला घोडे लावले ना तर आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल. शेतकऱ्याची अवलाद आहे आणि बैल कधी एकटा येत नाही, जोडीने येतो, ते बी नांगरा सकट. माझा हा डायलॉग ज्यावेळी मी लिहित होतो तेव्हाच मित्रांना म्हटलं येणाऱ्या काळात हा डायलॉग क्रांती करणार, आणि ती झाली या सिनेमाच्या निमित्तानं. आणि दुसरा कारण काय आहे, शेती करणारा समाज हा खूप मोठा आहे महाराष्ट्रात. शिवाजी महाराजांच्या काळातली शेती पद्धत दाखवली होती मी सरसेनापती हंबीररावमध्ये. शेती आणि सामाजिक विषय नसेल तर मी सिनेमाच करत नाही, आणि ही त्यामुळं मी खूप कमी सिनेमे करतो. त्यामुळं देवाच्या कृपेने पाचही, म्हणजे आजपर्यंत मला फ्लॉप सिनेमाच माहिती नाहीये. 5 सिनेमे केले, पाचही सुपरहिट झाले. त्यातला पाचवा तर सगळ्यांनाच माहिती आहे, धर्मवीर आणि धर्मवीर पार्ट 2, त्यांनी वेगळी क्रांती केली. तर त्या हंबीरराव मधला तो डायलॉग मी म्हणतो, स्वराज्यात 2-2 वर्ष पाऊस नाही पडला ना, स्वराज्यात 2-2 वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. धन्यवाद, धन्यवाद.
एक प्रश्न अजून एक राहिला.
नाही, कधीतरी मी पाहिलेलं, मी कुठंतरी गेलतो बालगंधर्वला का कुठंतरी होतं, पण मी आता जाऊन नाही एक चक्कर मारून तसं आलो. पण आज पहिल्यांदा मी यांच्याबरोबर बसून पाहिलं, तो आधी तो गाऊन गेला कोण, उगले शाहीर रामानंद. काय म्हणजे आम्ही पावनखिंड करतो, एखादा सिनेमा करतो, 3 तासाचा करतो, हंबीरराव करतो, कोट्यवधी रुपये खर्च करतो. मी हंबीरराव आम्ही 15-20 कोटी रुपये केलता खर्च, तेवढा महाराष्ट्राने वसूल पण केला, म्हणजे आम्हाला दुपटीने दिले. पण आमचा तो सिनेमा 3 तासाचा त्या शाहिरांनी अवघ्या 10 मिनिटात त्या पोवाड्यातून दाखवला. म्हणजे मला कौतुक करायला पाहिजे की मी आलो लोकनाट्य महोत्सव पाहिला. खरं आमच्या गावाला पूर्वी लहानपणी बालपण सगळं ग्रामीण भागात गेलेलं असल्यामुळे तमाशे व्हायचे, रात्र रात्र जागून पाहायचो आम्ही ते, गण गवळण बतावणी म्हणजे असे भारावून जायचो. आणि त्या ह्यांनी भारावून टाकलं. आणि त्यानंतर या गायिका लता लंके, हा उमाताई, तर या गायिकांनी काय म्हणजे त्या पुरुषाचा आवाज पण काढत होत्या आणि त्यात त्या आलापी घेत होत्या, हरकती घेत होत्या, म्हणजे काळी चारला पण त्यांचा आवाज जात होता आणि एकदम कोमल आवाज पण येत होता. तर एवढी व्हरायटी एका गाण्यात आणि त्याच नंतर येऊन एवढ्या सुंदर नाचत पण होत्या, म्हणजे मी भारावून गेलो अक्षरशः. तर एवढी सुंदर गायकी, एका बाजूला शायरी आणि दुसऱ्या बाजूला यांचा अंदाज हा भारावून टाकणारा होता. तो एकाच व्यासपीठावर पाहण्याची संधी पाटील साहेब मला दिली. आणि शेजारी आमच्या जेलर बसले होते, मुळशी पॅटर्न मध्ये मी जेल दाखवलं होतं. त्यांना म्हटलं मी फक्त त्या सिनेमात गुन्हेगार होतो, खरा मी वकील आहे. मग त्यांच्या शेजारी बसलो. तर त्यामुळं आमच्या गावाला एक असतं की पैलवानकी आमच्या रक्तात आहे. आम्ही एकतर पैलवान असतो, जसं 2 वर्ष कंपल्सरी मी कोल्हापूरला होतो, पैलवानकी करायचीच कंपल्सरी, आणि वडिलांनंतर वारी करायची पंढरीची, ही आमची परंपरा आहे. त्यामुळं वडील अजून आहेत, वडील 82 वर्षाचे आहेत, आजही वारी करतात चालत आळंदीपासून पंढरपुराला. त्यामुळं वडिलांनंतर ती वारी सांभाळायची आणि पैलवानकी आता मी तर केलीच 2 वर्ष, त्यानंतर आता पोराला करायला लावायची 2 वर्ष. बाकी मग तुम्ही नट व्हा, सेलिब्रिटी व्हा, लेखक, दिग्दर्शक कुणीही व्हा, पण घरची शेती आणि पांडुरंगाची वारी ही जपलीच पाहिजे.